नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण निफ्टी आणि बँक निफ्टी ह्या दोन इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करणार आहोत. ह्या विश्लेषणामुळे ह्या दोन इंडेक्स सोबतच ओव्हरऑल मार्केटमध्ये पुढील आठवड्यात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, कुठे रेझिस्टन्स फेस केला जाऊ शकतो, चालू असलेला ट्रेंड असा चालू राहिला तर कोणती टार्गेट्स बघायला मिळू शकतात, यासारख्या अनेक विषयांचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपण सर्वांनी तो शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पूर्ण बघावा. चला तर मग सुरू करूया आजच्या या विश्लेषणाला आणि गुरुवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व पुढील आठवड्यात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता की गुरुवारी ओपनिंग जे आहे, थोडासा चार्ट मोठा करून घेतो म्हणजे आपल्याला व्यवस्थित दिसू शकेल. गुरुवारी ओपनिंग जे आहे ते ह्या ठिकाणी झालं, गॅप अप ओपनिंग आपल्याला बघायला मिळालं. आणि त्यासाठी मी बुधवारी जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये ही रिव्हर्सल लेवल आहे म्हणून सांगितलेली होती, किंवा हा ज्या दोन लेवल आहेत ह्या मिळून रिव्हर्सल झोन आहे असं सांगितलेलं होतं. गॅप अप ओपन जरी झालं असलं आणि पूर्वीचा ट्रेंड जरी आपल्याला पॉझिटिव्ह असला तरी देखील हा झोन रिव्हर्सल झोन होता. त्यामुळे इथे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, किंमत जरी वर ओपन झाली तरी येणार किंमत शेवटी खालीच आहे. पहिल्या पंधरा मिनिटात आपल्या लक्षात येईल की रिव्हर्सल झोनची खालची लेवल आहे, त्याच्या अगदी जवळपास येऊन पुन्हा एकदा वर गेली किंमत, बरोबर, पुन्हा एकदा वर जायचा प्रयत्न झाला. आणि ही कशासाठी किंमत वर गेली होती दोनदा, एकदा गॅप अप ओपन झालं तेव्हा आणि नंतर ओपनिंग नंतर खाली आल्यानंतर हे रिटेल ट्रेडर जे असतात ह्यांना ट्रॅप करण्यासाठी अशा प्रकारच्या मुवमेंट होतात. प्रत्यक्षात ShareMarket Marathi परिव-, Marathi परिवारातील सर्व सदस्यांना माहिती होतं की हा रिव्हर्सल झोन आहे. इथे किती वर ओपन झालं, किती वर जात आहे असं दिसलं तरी ज्या वेळेला वर जाऊन किंमत खाली यायला लागेल त्यावेळेला आपल्याला काय करायचं आहे, मंदीचा विचार करायचा आहे, मार्केटमध्ये सेलिंग होऊ शकतं ह्याचा ह्याच्यावर आपल्याला विचार करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता इथून खाली आल्यानंतर आपल्याला लगेच हे टार्गेट पुन्हा एकदा अचीव झालं. सकाळी ओपनिंग नंतर सेलिंग आलं तेव्हा अचीव झालं, परत वर गेलं परत सेलिंग आलं तेव्हा अचीव झालं. त्यानंतर ही लेवलचं महत्त्व काय आहे ते बघा, म्हणजे इथून खाली आलं मग परत वर जायचा प्रयत्न झाला, परत खाली आलं, परत वर जायचा प्रयत्न झाला आणि शेवटी किंमत खाली यायला लागली. कारण आपल्याला हा जो भाग होता हा रिव्हर्सल झोन होता आणि टार्गेट झोन आपला खाली आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात काय ठेवायची आहे, टार्गेट झोन रिव्हर्सल झोनच्या कुठे आहे, वर असेल तर तिथे रिव्हर्स घेऊन किंमत वर जाणार, टार्गेट झोन जर खाली असेल तर खालनं किंमत वर येणार, रिव्हर्स होऊन खाली जाणार, असा त्याचा अर्थ असतो. तर मागच्या महिन्याभरापेक्षा जास्त कालावधीसाठी आपण हे रिव्हर्सल झोन देतोय आणि त्याच्यामध्ये आपल्याला रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन असतात, ज्याच्यामध्ये आपल्याला अतिशय चांगले रिझल्ट मिळताना बघायला मिळत आहेत. अगदी आपण असं म्हणू शकतो की शंभर टक्के रिझल्ट आपल्याला बघायला मिळत आहेत. असं कधीही झालं नाही की आपण रिव्हर्सल झोन दिला आणि तरी सुद्धा, म्हणजे इथे रिव्हर्सल झोन दिला, किंमत वर जात राहिली आणि इथून वरच जात राहिली, असं झालं नाही. किंमत वर गेली, नंतर रिव्हर्स होऊन खाली आली आणि ॲटलिस्ट पहिलं टार्गेट तरी दिलं गेलं, असं आपल्याला अनेक वेळेला बघायला मिळालंय. जवळजवळ प्रत्येक वेळेला, अनेक वेळा म्हणण्यापेक्षा जवळजवळ प्रत्येक वेळेला आपल्याला बघायला मिळालंय. आता काय होऊ शकतं, हे झालं कशा प्रकारे गुरुवारी मुवमेंट झाली. आज शुक्रवारी मार्केटला सुट्टी आहे, त्यामुळे आता मार्केट तीन दिवसाच्या सुट्टीनंतर सोमवारी ओपन होणार आहे. आपण काय अपेक्षा ठेवू शकतो, कदाचित किंमत पुन्हा वर जाऊ शकेल, पण शेवटी ॲटलिस्ट ह्या लेवलपर्यंत एकदा तरी येणार, कारण आपण इथनं वर वरून खाली येताना पहिलं टार्गेट इथे अचीव झालंय, त्यानंतर आणखीन खाली आलं, इथपर्यंत आपल्याला खूप चांगलं टार्गेट मिळालेलं आहे. जर आपण ट्रेड केला असता तर आपल्याला खूप मोठं प्रॉफिट देखील झालं असतं. आता सुद्धा वर जाईल, काय होईल, पण ह्या लेवलला एकदा टच करेल. ह्याच्या खाली जर गेलं तर मग ह्या लेवलला टच करण्याची शक्यता आहे, त्याच्याही खाली गेलं तर मग ह्या लेवलला टच करण्याची शक्यता आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला लक्षात ठेवायचं, पण ॲटलिस्ट हे टार्गेट तरी येण्याची शक्यता खूपच जास्त असते, नाईन्टी नाईन्टी फाईव्ह पर्सेंट शक्यता असते असं आपण म्हणू शकतो. आता हे टार्गेट कोणतं आहे, बावीस हजार तीनशे त्रेचाळीसचं आहे, तर तिथपर्यंत नक्की खाली येऊ शकतं. तिथून आणखीन खाली ब्रेक झालं, खाली टिकायला लागलं तर मग बावीस हजार दोनशे शहात्तरचं टार्गेट येऊ शकतं आणि त्याच्याही खाली टिकायला लागलं तर मग बावीस हजार दोनशे नऊ किंवा दोनशे दहाच्या आसपास असणारं हे टार्गेट येऊ शकतं. हे टार्गेट येण्याची शक्यता खूपच जास्त असते. हे टार्गेट येण्याची शक्यता थोडीशी ह्याच्यापेक्षा कमी असते, पण जास्तच असते, आणि हे टार्गेट येण्याची शक्यता ह्या दोघांपेक्षा थोडीशी कमी असते. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या सर्व लेवलचा उपयोग करायचा आणि त्याच पद्धतीने मार्केटमध्ये मुवमेंट होताना आपल्याला बघायला मिळाली आहे. आता आपण येणाऱ्या आठवड्यात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते हे समजून घेण्यासाठी निफ्टीचा जो चार्ट आहे हा वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये त्याचं विश्लेषण करूया. आपण इथे निफ्टीचा चार्ट वीकली टाइम फ्रेममध्ये ओपन केलेला आहे. आपण बघतोय की सप्टेंबर महिन्यामध्ये शेवटी हाय बनल्यानंतर कंटिन्युअस मार्केटमध्ये सेलिंग होत आहे. तुम्ही बघू शकता सेलिंग झालं, परत सेलिंग, परत थोडा थोडा बाउन्स येतो आणि सेलिंग होतं, थोडासा बाउन्स येतो आणि सेलिंग होतं. तर अशा प्रकारे आपल्याला मुवमेंट बघायला मिळते. मी मागचे दोन तीन आठवडे कंटिन्युअस तुम्हाला ही लेवल दाखवतोय. वरच्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर बावीस हजार सहाशे पंचावन्नची लेवल आहे. खालच्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की एकवीस हजार आठशे बेचाळीसची लेवल आहे. म्हणजे ह्या ज्या दोन लेवल दिसत आहेत ह्या आपल्याला आता टार्गेट झोन आहेत. पैकी आपल्याला पहिलं टार्गेट अचीव झालंय.
त्यानंतर जवळजवळ दुसरं टार्गेट अचीव झालं असं म्हणू शकतो. साधारण शंभर पॉईंट, शंभर ते नव्वद पॉईंट वर आपल्याला तिथनं रिव्हर्सल आलंय, बरोबर. तर आता ह्याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे की येणाऱ्या काळासाठी आपल्याला जर निफ्टीचं प्रिडिक्शन करायचं असेल की निफ्टी कोणत्या दिशेनं जाऊ शकते, तर आपल्याला वीकली क्लोजिंग कुठं येतंय हे बघणं महत्त्वाचं आहे. मी आत्ता जे सांगतोय ना ह्याच्यावर तुम्ही बारीक लक्ष द्या, म्हणजे इथून पुढच्या काळात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचा संपूर्ण अंदाज तुम्हाला येऊ शकेल. आता निफ्टीचं क्लोजिंग जर आपल्याला ह्या बावीस हजार सहाशे पंचावन्नच्या वर झालं, तीन आठवडे बघा ह्या लेवलला हाय बनतोय आणि त्याच्या खालीच राहते. जर पुढच्या आठवड्यात हाय वर बनला तर काय होऊ शकतं, तर मग आणखीन थोडीशी तेजी होऊ शकते आणि मग हा रिव्हर्सल झोन आहे. म्हणजे आता इथून खाली आलंय, इथपर्यंत आलंय, इथून जर समजा वर जायला लागलं आणि ह्याच्या वर क्लोजिंग आलं तर मग ह्या वरच्या रिव्हर्सल झोनमध्ये जाऊ शकतं. हा रिव्हर्सल झोन आहे, बरोबर. म्हणजे काय होईल, इथून वर गेलं की मग पुन्हा खाली येऊ शकते. तर असं सध्या आपल्याला मार्केटमध्ये गोष्ट होण्याची म्हणजे चिन्ह दिसत आहेत, म्हणजे कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते ते दिसतंय. पण जर समजा खालीच जात राहिलं, ह्या बावीस हजार सहाशे पंचावन्नच्या वर आलंच नाही तर काय होईल, मग खाली जात राहिलं आणि जर समजा ही लेवल तोडली, एकवीस हजार आठशे बेचाळीसची लेवल जी आहे ही तोडून ह्याच्या खाली टिकायला लागलं तर मात्र काय होऊ शकतं, आणखीन खालची टार्गेट्स आपल्याला बघायला मिळू शकतात, मग आणखीन सेलिंग होऊ शकतं. म्हणजे आता आपल्यासाठी ह्या ज्या दोन लेवल आहेत ह्याला फार महत्त्व आहे. हा व्हिडिओ तुम्ही, अ, काय करू शकता, सेव्ह करून ठेवू शकता किंवा ह्या लेवल्स तुम्ही काढून ठेवा. जर समजा इथून वर जायला लागलं तर मग ह्या लेवल दोन ज्या आहेत इथपर्यंत जाऊ शकतं, खालच्या लेवलपर्यंत येण्याची शक्यता जास्त असते, वरच्या लेवलपर्यंत येण्याची शक्यता थोडीशी ह्या लेवलपेक्षा म्हणजे इथे येण्याच्या शक्यतेपेक्षा थोडीशी कमी असते. तर ह्या पद्धतीने इथे येऊ शकते किंमत आणि इथून रिव्हर्स होऊन मग परत खाली जाऊ शकते. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. माझ्या मते तुम्हाला आता विश्लेषण लक्षात आलं असेल. वरच्या लेवल कोणत्या आहेत, ही लेवल आहे बावीस हजार चारशे तेराची, ओके, ही लेवल आहे बावीस हजार आठशे शहाऐंशीची. ह्या लेवल सर्व मार्क करून घ्या. ह्या मुद्दाम दोन मोठ्या काढल्यात, ह्या मुद्दाम दोन छोट्या काढल्यात, याचं कारण वेगवेगळी आहेत, कारण ही टार्गेट झोनमध्ये आहे आता किंमत आणि इथून जर वरच्या दिशेनं जायला लागली तर इथे जाऊन रिव्हर्स होऊ शकते, इथून जर खालच्या दिशेनं जायला लागली तर मग आणखीन खालची टार्गेट येणाऱ्या आठवड्यात मी नक्की देईन आणि ती दोन टार्गेट आणखीन आपल्याला येताना बघायला मिळू शकतात. तर त्यामुळे आता क्लोजिंग ह्या दोन लेवलच्या कोणत्या दिशेला होतंय, ह्या वरच्या लेवलच्या वर होतंय का खालच्या लेवलच्या खाली होतंय, तोपर्यंत आपल्याला आता ह्या टाइम फ्रेममध्ये जास्त विश्लेषण करता येणार नाही. आपण डेली करतोच आहे पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये, त्या टाइम फ्रेममध्ये आपल्याला विश्लेषण करता येईल. तर हे झालं निफ्टीचं अनालिसिस. हे तुम्ही ह्या चार लेवल अतिशय महत्त्वाच्या आहेत ज्या तुम्ही लक्षात ठेवू शकता. आता आपण ह्या निफ्टीच्या विश्लेषणानंतर बँक निफ्टीच्या विश्लेषणाकडे जाऊया आणि गुरुवारी काय झालं हे समजून घेऊया. तुम्ही बघू शकता बँक निफ्टीमध्ये गुरुवारी गॅप अप ओपनिंग झालं. ओके, गॅप अप ओपनिंग झाल्यानंतर वर जायचा प्रयत्न झाला. तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी आपल्याला पूर्वी रेझिस्टन्स घेतलेला होता, त्याच्यावर ओपन झालंय, वर टिकतंय. आपल्याला आधीचं मुवमेंट सुद्धा आपल्याला अशा पद्धतीनं वरच्या दिशेनं दिसतेय. म्हणजे आपल्याला काय वाटू शकतं, आता इथून किंमत तेजी होऊ शकते. पण मी तुम्हाला आदल्या दिवशीच इथे सांगितलेलं होतं की हा सगळा जो आहे, आता इथे तीन लेवलचा रिव्हर्सल झोन आहे, कधी कधी दोन लेवलचा असतो, कधी कधी तीन लेवलचा असतो. हा सगळा मिळून काय आहे, हा सगळा मिळून रिव्हर्सल झोन आहे. रिव्हर्सल झोनचं वैशिष्ट्य काय आहे, किंमत वर जाऊन जर खाली यायला लागली तर मग खाली येऊ शकते आणि हळूहळू आपल्याला हे सर्व टार्गेट देत देत पहिलं टार्गेट झोन मधलं पहिलं टार्गेट आहे इथपर्यंत येऊ शकते. म्हणजे आता सोमवारसाठी आपल्याकडे काय विश्लेषण आहे, कुठेही ओपन झालं तरी सुद्धा आता आपल्याला काय झालंय बघा, इथे ओपन झालं, पहिलं टार्गेट लगेच मिळालं, म्हणजे एकदा एक ट्रेड आपल्याला इथे पहिल्या पंधरा मिनिटात मिळाला. समजा काही कारणानं तुम्हाला पा-, तुमचा विश्वास बसला नसेल, तुम्ही पहिला ट्रेड घेतला नसेल, तर दुसऱ्या वेळेला पुन्हा वर गेलं, परत खाली यायला लागलं, इथे बघू शकता इथून खाली आल्यावर दुसरं टार्गेट इथपर्यंत आलं, थोडंसं वर राहिलं, रिकव्हरी झाली, परत ह्या लेवलपर्यंत गेलं आणि तिसऱ्या वेळेला पुन्हा टार्गेट आलं. म्हणजे तुम्ही तीन तीनदा टार्गेट आलेलं इथे बघू शकता. ठीक आहे, त्याच दोन लेवलमध्ये आलं, पण कायम त्या लेवलच्या वर गेलं की सेलिंग येतंय, हे आपल्याला लक्षात आलं. आणि आता काय झालंय, आता इथे आपल्याला ह्या दोन लेवलच्या म्हणजे शेवटचा जे दोन लेवल आहेत रिव्हर्सल झोनच्या, त्याच्या मधोमध आपल्याला क्लोजिंग आलेलं बघायला मिळतंय. काय होऊ शकतं येणाऱ्या काळात, ही लेवल आपल्याला येऊ शकते, म्हणजे हे टार्गेट, म्हणजे मी जर हा ट्रेड होल्ड केला असेल तर मला हे टार्गेट आलं की मला थोडंसं प्रॉफिट बुक करता येईल आणि इथून खाली जायला लागलं की हे टार्गेट आपण ठेवू शकतो. म्हणजे आत्ता मी ह्याच दोन टार्गेटचा जास्तीत जास्त विचार करू शकतो. ही टार्गेट कोणती आहेत, पहिलं टार्गेट आहे सत्तेचाळीस हजार नऊशे चाळीस, दुसरं टार्गेट आहे सत्तेचाळीस हजार आठशे पन्नासचं. म्हणजे सत्तेचाळीस हजार आठशे पन्नास पर्यंत आपल्याला किंमत खाली येऊ शकते असा विश्वास सध्या वाटतोय. तर मी जर हे ट्रेड होल्ड केले असतील किंवा मी हे जर विश्लेषण करत असेल तर ह्या पद्धतीनं मला लक्षात ठेवायचं. आता ह्या लेवलच्या खाली सुद्धा टिकलं, कारण इथून खाली काय चालू होतं, टार्गेट झोन चालू होतो, बरोबर. तर त्याच्यामुळे इथून खाली टिकलं तर खूप मोठं टार्गेट आपल्याला बघायला मिळणार आहे आणि ते आहे सत्तेचाळीस हजार पाचशे साठचं, बरोबर. मग आता एवढं मोठं असतं त्यावेळेला आपण काय करायचं, जरी मी दिलं नसलं तरी ह्या दोन लेवलमध्ये साधारणपणे आपण दोन किंवा तीन लेवल आणखीन काढायचे, म्हणजे दोन किंवा तीन भाग ह्याचे समान रूपांतरित करायचे, म्हणजे अशा पद्धतीनं आपण करू शकतो. हे तुम्ही गणित करून काढू शकता की कशा पद्धतीनं काढता येतील. टेक्निकली टार्गेट आपल्याला डायरेक्ट इथेच आहे, बरोबर. आणि ही लेवल जर तुटली तर आपल्याला काय होऊ शकतं, मग ह्या लेवलपर्यंत येऊ शकतं. ही लेवल येण्याची शक्यता खूप जास्त असते, ही लेवल येण्याची शक्यता थोडीशी ह्या लेवलपेक्षा कमी असते आणि ही लेवल येण्याची शक्यता सर्वात कमी असते. अशा पद्धतीनं आपल्याला खालची तीन टार्गेट बघायला मिळू शकतात. म्हणजे सोमवारी ओपनिंग कुठेही हो, आपल्याला रिव्हर्सल झोन माहिती आहे, परत गॅप अप ओपन झालं तर परत पहिल्यापासून ही सर्व टार्गेट मिळू शकतात आणि इथपर्यंत तरी किंमत येऊच शकते असं आता आपल्याला इथे दिसतंय. बघूया सोमवारी काय होतं. हे झालं बँक निफ्टीचं विश्लेषण. आता आपण काय करूया, पुढे जाऊया आणि बँक निफ्टीचं वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करूया. इथे आपण काय केलंय, फक्त वीकली टाइम फ्रेममध्ये ओपन करतोय हा चार्ट आणि तुम्हाला इथे लक्षात येते इथे सुद्धा खूप मोठं मोठं सेलिंग होत आपल्याला ह्या लेवल्स आलेल्या आहेत. सध्या आपल्याला काय दिसतंय, मी इथे दोन प्रकारच्या लेवल काढल्या आहेत, ह्या ज्या इकडून काढल्या आहेत, बरोबर. हे सुद्धा टार्गेट झोन आहे आणि टार्गेट झोनला एकदा टच झालंय, इथे परत दोनदा टच झालंय. वीकली टाइम फ्रेममध्ये तीनदा आपल्याला टार्गेट झोन टच झालेला आहे. मग अशा वेळेला आपण काय विचार करतोय की आता मी त्याच्यामध्ये आतल्या पण दोन लेवल काढल्या आहेत बघा. म्हणजे तुम्हाला मी थोडंसं आता काय करतो, हा चार्ट झूम करतो म्हणजे सर्व लेवल्स तुम्हाला आता व्यवस्थित लक्षात येऊ शकतील. वरपासूनचे सर्व लेवल बघण्याची आता गरज नाहीये. दोन मोठ्या लेवल आहेत, हे मोठ्या टाइम फ्रेमवरचं टार्गेट आहे आणि हे छोट्या टाइम फ्रेमवरचं टार्गेट आहे. आपल्याला काय अपेक्षा आहे की ह्या लेवलला टच झालंय म्हणजे ह्या मोठ्या लेवलच्या टाइम फ्रेमवरचं टार्गेट आलंय असं आपण समजू शकतो. इथे जर एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जर समजा ही लेवल आता अतिशय महत्वाची आहे, म्हणजे खालच्या बाजूला बघायला गेलात तर ही लेवल महत्वाची आहे. ही लेवल का महत्वाची आहे, कारण जर ही लेवल ब्रेक झाली, सत्तेचाळीस हजार पाचशे तेराची लेवल आहे, ही लेवल जर ब्रेक झाली तर ह्याच्यामध्ये आणखीन दोन लेवल तयार होऊ शकतात आणि किंमत खाली जात जात मग ह्या लेवलपर्यंत सुद्धा येऊ शकते. जर किंमत तशी जायला लागली तर मी आणखीनही खालच्या दोन लेवल ज्या तयार होतील त्या मी तुम्हाला देईन. सध्या आपल्याला काय बघायचं आहे, ही जी आतल्या बाजूच्या दोन लेवल आहेत ना, ह्याला फार महत्त्व आलेलं आहे आता, बरोबर. समजा ह्याच्या खाली क्लोजिंग आलं तर मग ओळखायचं की हे खालच्या बाजूचं टार्गेट येण्याची सुद्धा हळूहळू शक्यता निर्माण होईल. नाहीच झालं तरी सुद्धा इथे आणखीन जशा दोन लेवल तयार होतील त्या सुद्धा मी देईन, ज्या येण्याची शक्यता वाढेल. पण जर काही कारणानं ह्या लेवलच्या वर किंमत क्लोज व्हायला लागली आणि वर जायला लागली तर मात्र काय होईल, मग आपल्याला हा जो टार्गेट झोन होता हा आला असं समजून मग पुढचा विचार आपल्याला करावा लागणार आहे. तर त्याच्यामुळे या आतल्या ज्या दोन लेवल आहेत, छोट्या दोन लेवल ज्या मी दिल्या आहेत, ह्याला फार महत्त्व आहे. आता ह्या कोणकोणत्या लेवल आहेत आपण बघूया. अठ्ठेचाळीस हजार एक्क्याऐंशीची आपल्याला वरची लेवल आहे. मी थोडंसं झूम करतो म्हणजे आपल्याला सर्व लेवल्स इथे व्यवस्थित दिसू शकतील. ओके, अठ्ठेचाळीस हजार एक्क्याऐंशीची ही आपल्याला वरची लेवल आहे, सत्तेचाळीस हजार नऊशे चौतीसची ही दुसरी लेवल आहे, पण ही मोठ्या टार्गेटचा भाग आहे. तिसरी लेवल जी आहे ही सत्तेचाळीस हजार पाचशे तेराची आहे. ह्या तीन लेवल आत्ता फार महत्त्वाच्या आहेत. जर समजा खाली जाणारच असेल तर मग ह्या चौथ्या लेवलला सुद्धा महत्त्व निर्माण होतं, पण त्यापूर्वी आणखीन काही लेवल आहेत ज्या मी पुढच्या आठवड्यात तुम्हाला देऊ शकेन, तर ते आहेत शेहेचाळीस हजार तीनशे सोळा. पण मला असं वाटतंय की मार्केटमधनं आता काय केलं पाहिजे, साधारण थोडंसं आणखीन खाली येऊन इथनं बाउन्स द्यायला पाहिजे असं मला आता वाटायला लागलं. ह्या एरियामध्ये येऊन इथनं बाउन्स द्यायला पाहिजे असं वाटतंय. मात्र त्याच्यासाठी हा आठवडा सुद्धा आणखीन किंमत खाली जाऊ शकते. पुढच्या आठवड्यात आणखीन खाली जाऊन ही लेवल तोडतं की काय अशी भीती दाखवून मग बाउन्स येऊ शकतो. त्यामुळे एक दोन आठवडे अजून थोडंसं डाऊटफुल असणार आहे असं वाटतंय. अर्थात मार्केट नक्की कशा पद्धतीनं जाईल आपण लेवल टू लेवल प्रेडिक्ट करू शकतो, नक्कीच काय होणार आहे हे आपल्याला प्रेडिक्ट नाही करतायत, तर त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवून आपल्याला विचार करायचा आहे. तर हे झालं बँक निफ्टीचं वीकली आणि डेली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण. आता आपण काय करूया, आता आपण मागच्या आठवड्यात जे काही स्टॉक हे केले होते, ज्याचं आपण विश्लेषण केलं होतं, ते आता कुठल्या परिस्थितीत आहेत, त्यांची किती टार्गेट्स आली आहेत, काय झालंय हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया. त्यासाठी मी तुम्हाला त्या स्टॉककडे घेऊन येतो. सगळ्यात पहिल्यांदा आपण स्टॉक बघणार आहे तो विप्रो. विप्रोचा स्टॉक आपण जर बघितलं तर खूप आधीपासून बघतोय. साधारणपणे मी इथे तुम्हाला रिव्हर्सल झालं ह्या आसपासपासून तो स्टॉक सांगतोय. तुम्ही बघू शकता की त्यानंतर आपल्याला अतिशय चांगलं, मी ही टार्गेट झोन दिलेलं होतं, हे पहिलं टार्गेट दिलं होतं, हे दुसरं टार्गेट दिलं होतं, हे तिसरं टार्गेट दिलं होतं. पहिलं टार्गेट आपल्याला बुधवारीच अचीव झालं, त्यानंतर गुरुवारी आणखीन सेलिंग कंटिन्यू होते. आता ही इनसाइड कॅन्डल बनली आहे, हा लो जर तुटला तर आणखीन सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं आणि आता हे पुढचं टार्गेट जे आहे येण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. विप्रोमध्ये अतिशय चांगला आपल्याला रिझल्ट बघायला मिळाले. खूप मोठं टार्गेट आपल्याला पहिलं अचीव झालंय आणि आता खाली जातंय, कदाचित दुसरं टार्गेट सुद्धा दोनशे पंचावन्नच्या आसपास आहे ते अचीव होऊ शकतं पुढच्या आठवड्यात. तेही जर तुटलं तर मग हे तिसरं आणि फायनल टार्गेट आहे जे आपण इथे दोनशे पंचेचाळीसच्या आसपास बघू शकतो. अशी मोठी मोठी टार्गेट आपल्याला विप्रोमध्ये जे आपण मागच्या रविवारी विश्लेषण केलं होतं त्याच्यामध्ये रिझल्ट येताना आपल्याला बघायला मिळत आहेत. त्यानंतर आपण पुढचा स्टॉक बघूया टाटा मोटर्सचा. टाटा मोटर्समध्ये सुद्धा आपण ज्या वेळेला ही रिव्हर्सल झालं होतं इथनं त्यानंतर विश्लेषण केलं होतं, इथून असं ज्या वेळेला रिव्हर्सल झालं होतं त्यानंतर आपण विश्लेषण केलं होतं आणि ही तीन टार्गेट दिलेली होती, एक, दोन आणि तीन. याच्यामध्ये आपण बघू शकतो की बुधवारीच वरच्या बाजूची दोन्ही टार्गेट अचीव झाली आहेत आणि त्यानंतर आता थोडंसं रिव्हर्सल आलंय, बरोबर. म्हणजे पहिलं टार्गेट येण्याची शक्यता खूप जास्त असते, नव्वद पंच्याण्णव टक्के असते असं म्हणायला हरकत नाही. दुसरं टार्गेट येण्याची शक्यता साधारण सत्तर पंच्याहत्तर टक्के असते आणि तिसरं टार्गेट येण्याची शक्यता साधारण पन्नास टक्के असते. तर त्यापैकी आपल्याला दोन टार्गेट व्यवस्थित आलेली इथे बघायला मिळत आहेत. आता आपण पुढे जाऊया.
आणि एच डी एफ सी बँकेच्या बाबतीत बघूया. एच डी एफ सी बँकेच्या बाबतीत काय झालंय, अजून टार्गेट आलेलं नाहीये, पण आपल्याला ब्रेकआउट तर मिळाला. म्हणजे मी ज्यावेळेला विश्लेषण केलं होतं तेव्हा एच डी एफ सी बँकेचा जो किंमत होती ती ह्या दोन लेवलमध्ये अडकलेली होती. तुम्ही बघू शकता अनेक दिवस ह्या दोन लेवलमध्ये अडकली होती. पण आपण असं सांगितलं होतं की हा रिव्हर्सल झोन आहे आणि हा टार्गेट झोन आहे, आणि हे समजावं म्हणून मी इथे हा बाण पण काढून दाखवला होता. तसंच्या तसं ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता आता ब्रेकआउट आला, थोडंसं खाली येते परत लेवल टेस्ट करायला, परत कदाचित येणाऱ्या काळात पुन्हा वर जाऊन आपल्याला हे टार्गेट येऊ शकतं. सतराशे बत्तीसचं टार्गेट आपल्याला एच डी एफ सी बँकेमध्ये येताना बघायला मिळू शकतं. तर हे झालं तिसऱ्या स्टॉक. शेवटचा स्टॉक बघूया, कोल इंडिया. कोल इंडियामध्ये आपण काय केलं होतं, रिव्हर्सल झोन आहे हे पहिलं टार्गेट सांगितलं होतं की पहिल्यांदा इथपर्यंत खाली येऊ शकतं. त्या पद्धतीनं म्हणजे हे जेव्हा मी इथे तुम्हाला लक्षात असेल मागच्या आठवड्यात रविवारी, तर हा शूटिंग स्टार झाल्यानंतर सांगितलं होतं की किंमत ह्या रिव्हर्सल झोन पर्यंत येऊ शकते, ह्या झोन पर्यंत येऊ शकते. बघा बरोबर रिव्हर्सल झोनचं पहिलं टार्गेट टच केलं आणि त्यानंतर रिव्हर्सल आलं. पहिलं टार्गेट येण्याची शक्यता खूप जास्त असते, त्या पद्धतीने आलेलं आहे. आता रिव्हर्स होऊन किंमत वर जाणार आहे. वर जाताना कोणती टार्गेट्स येऊ शकतायत, तर आपण इथे बघू शकतो की ही वरची तीन टार्गेट झोन आहेत. इथपर्यंत जाण्याची शक्यता आपल्याला खूप जास्त आहे. अर्थात हे लगेच जाईल का, बघा आता थोडंसं वर आलं, परत खाली आलं, परत कदाचित आणखीन थोडं खाली येईल, मग वर जाईल, असं करत करत कधीतरी ते आपल्याला ह्या लेवलपर्यंत पोहोचू शकतं. पण आता जाण्याची दिशा वरची असणार आहे. प्रत-, म्हणजे अशा वेळेला आपल्याला काय ठेवायचं असतं, याला म्हणतात buy on dips. Buy on dips हा स्टॉक झालेला आहे. म्हणजे जेव्हा जेव्हा डिप्स येतील, म्हणजे जेव्हा जेव्हा थोडंसं खाली येईल तेव्हा खरेदी करायची, कारण त्यानंतर बाउन्स होत होत येणाऱ्या काही दिवसात हा स्टॉक इथपर्यंत जाऊ शकतो, तीनशे पंच्याण्णव पर्यंत जाऊ शकतो असं चित्र आपल्याला दिसतंय. तिथून वर जर ब्रेकआउट झाला तर वर चारशे पाच पर्यंत हा स्टॉक जाऊ शकतो आणि त्याच्याही वर ब्रेकआउट झाला तर चारशे पंधरा पर्यंत जाऊ शकतो असं आपल्याला चित्र दिसतंय. तर अशी मोठी टार्गेट आपल्याला कोल इंडियामध्ये आहेत. येणाऱ्या काळात तुम्ही लक्ष ठेवू शकता आणि ही टार्गेट येत आहेत का हे तुम्ही मला सांगू शकता. आता आपण काय करणार आहे, ह्या आठवड्यात ह्या स्टॉकचं विश्लेषण केलं, पुढच्या आठवड्याचे स्टॉक आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील, ज्याच्यामध्ये रविवारी किंवा, अ, शनिवारी, उद्या किंवा परवा आपल्याला पुढच्या आठवड्यासाठीचे नवीन स्टॉक मिळतील. तुम्ही काय करू शकता, ह्या स्टॉकवरही लक्ष ठेवू शकता आणि नवीन देणाऱ्या स्टॉकवर सुद्धा पुढच्या आठवड्यासाठी लक्ष ठेवू शकता. हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टी सोबतच स्टॉकचं केलेलं वीकली आणि डेली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि ह्या विश्लेषणासंबंधी तुमच्या मनात काही शंका असतील, प्रश्न असतील तर ते कमेंट सेक्शनमध्ये अवश्य टाईप करून विचारू शकता. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात करता करता लगेचच व्हिडिओला लाईक करत चला, कारण आपल्याला माहिती आहे की ह्यामध्ये केलेलं विश्लेषण जे आहे त्यानुसारच मार्केटमध्ये आपल्याला मुवमेंट होताना बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लाईक करा. बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, आपल्याला मा-, काल सांगितलेलं आज घडलं का, आज सांगितलेलं उद्या घडतंय का, हे नक्की बघा आणि खरोखरच व्हिडिओ आवडत असेल तर तशी कमेंट अवश्य करा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या या विश्लेषणामध्ये आपण रजा घेण्यापूर्वी काही महत्त्वाच्या सूचना आहेत. व्हिडिओ पॉज करून या सूचना वाचू शकता. तुम्हाला जर याविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर व्हॉट्सअप मेसेजद्वारे संपर्क करा. कॉल करण्याचा कृपया कुणीही प्रयत्न करू नका. आजच्या या विश्लेषणामध्ये मी आता इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.